नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त दुपारी 12 वाजेपर्यंत सध्याच्या परिस्थितीत 100% करा सोयाबीनची कापणी, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा 100% होणार फायदा. सध्याच्या कंडिशनमधील ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त दुपारी 12 वाजेपर्यंत 100% करा सोयाबीनची कापणी, ज्याच्यामुळं आपला फायदा होणार. पण जर आपण 12 वाजल्यानंतर कापणी केली तर आपलं काय होणार, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि सध्या जो पाऊस धुमाकूळ घालतोय ना, तर अशा परिस्थितीमध्ये आपण जर कापणी नाही केली तर आपलं पीक जमीनदोस्त होणार, म्हणजे आपल्या पुढे पर्याय नाही, आपल्याला कापणी तर करावी लागणार आहे, कारण पावसाला थांब म्हणता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर दुपारी 12 वाजेपर्यंत आपण कापणी केली तर कसल्याही प्रकारचा आपल्याला त्रास होणार नाही आणि 100% यशस्वीपणे आपली कापणी होणार. कशी ते समजावून सांगतो आणि आपलं नुकसान 100% शून्य होणार. आता याच्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दुपारी 12 वाजेपर्यंत सध्याच्या परिस्थितीत आता 100% करा सोयाबीनची कापणी, ज्याच्यामुळं सामान्य कास्तकार बांधवाचा 100% होणार फायदा. पण दुपारी 12 वाजेपर्यंतच कापणी का करायची, त्याच्यानंतर कापणी केली तर काय होणार आणि कशा पद्धतीनं 1% सुद्धा सध्याचा पाऊस कापणी करत असताना आपल्याला अडचण देणार नाही समजावून सांगतोय. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जो परतीचा पाऊस आहे त्याचा पॅटर्न कसा असतो. परतीच्या पावसाचा नियम असतो की दुपारी 2च्या नंतर मित्रांनो या ठिकाणी ढग एकत्र व्हायला सुरू होतात. 3 ते 3:30 वाजेपर्यंत काळे कुट्ट ढग एकत्र होतात आणि त्याच्यानंतर मित्रांनो मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अर्ध्या ते 1 तासात पडत असतो. पण याचा आणखीन एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे सकाळपासून तर दुपारपर्यंत पाऊस पडत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण पहाटे गेलो आणि तिथपासून तर दुपारी 12 वाजेपर्यंत कापणी केली आणि 12 वाजल्यानंतर कितीही कडक ऊन असू द्या त्याच्या लोभात न पडता आपण जर कापणी केली मित्रांनो आणि एका ठिकाणी ढीग रचून त्याच्यावर पांढरी ताडपत्री जर टाकली तर तुम्हाला सांगतो, कितीही पाऊस 2च्या नंतर पडू द्या, अजिबात कसल्याही प्रकारचा त्रास आपल्याला होणार नाही आणि आपलं सोयाबीन भिजणार नाही, तर नुकसान व्हायचा संबंधच नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो की आपण दुपारी 12 वाजेपर्यंत कापणी करा. 12 वाजल्यानंतर कापलेलं त्या ठिकाणी एकत्र करा आणि त्याच्यावरती पांढरीच ताडपत्री झाका. बघा मित्रांनो, अजिबात नुकसान होणार नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यावर दगड वगैरे लावा आणि त्याला मस्त दोरी बांधून टाका, कारण वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, दुसऱ्या दिवशी आले सकाळी पहाटे पहाटे 7 वाजता तर मित्रांनो ती ताडपत्री काढून टाका. त्या आतील सोयाबीनला त्या ठिकाणी मोकळा श्वास द्या, म्हणजे त्याला खुली हवा द्या, खुला प्रकाश द्या. मग बघा उरलं सुरलं ओलसर सोयाबीन सुद्धा वाळून जाणार आणि अजिबात टेन्शन तुम्हाला राहणार नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीनं पाऊस जरी पडत असला तर दुपारून पडणार आहे, म्हणून दुपारपर्यंत कापणी लगेच त्या ठिकाणी रचून घ्यायचं आणि पांढरी ताडपत्री टाकायचं, तुमचं नुकसान होणार नाही. तर मित्रांनो ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.